नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अखंड महाराष्ट्र ज्या मैदानाची वाट बघत आहे असं मानाचं पुसेगाव हिंदकेसरी मैदान येत्या सोळा डिसेंबरला संपन्न होत आहे. या मैदानासाठी सर्वात जास्त चर्चा आहे ते अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर नक्की कोणासोबत पळणार. पुसेगाव मैदान भेटलं असलं की बकासूर आणि पुसेगाव मैदान गुलाल फिक्सच असतो. आणि या मैदानात मित्रांनो बकासूर सर्वच मैदानामध्ये टॉप पळतो, परंतु पुसेगाव मैदानसुद्धा दरवर्षी बकासूर गाजवत असतो. तर यावर्षी बकासूर नक्की कोणासोबत दिसणार? तर मित्रांनो दोन नंदींची नावं सांगतो. दोन नंदींपैकी एका नंदीसोबत बकासूर दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. कारुंड्याच्या आन बान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या किंवा महाराष्ट्र केसरी उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड व अवतार पवार यांचा अर्जुन या दोन नंदींसोबत मित्रांनो खूप जास्त चर्चा चालू आहे. चिक्या थोडा आजारी आहे, परंतु पुसेगाव हिंदकेसरीपर्यंत चिक्या पूर्णपणे मित्रांनो बरा होईल आणि नक्कीच बाकू आणि चिक्या ही सुद्धा जोडी आपल्याला दिसू शकते किंवा बकासूर आणि अर्जुन ही सुद्धा जोडी आपल्याला दिसू शकते. सर्जा दादासोबत चर्चा चालू आहे, परंतु सर्जा आणि लखन पळणारा असे अपडेट आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.